नमस्कार.
नमस्कार.
जोड्या किती आज?
आता आपल्याकडे 15-16 जोड्या आहे सगळ्या.
15-16 जोड्या आहे.
हो, सगळे शेतकऱ्याचे कामाचे बैल आहे.
कामाच्या जोड्या आहे संपूर्ण.
कामाचे जोड्या आहे, बिंदास घेऊन जायचे शेतकऱ्यांनी.
शेतकऱ्यांनी घेऊन जायचे.
कामाचे बैल आहे, काही अडचण आली तर परत घ्यायची बोली करून देऊ आपण.
बिंदास कुठेही आकलून घ्या हा.
हो, कुठेही आकलून द्यायचे.
या जोडीची का ऑफर आहे?
ही 91,000ची आहे, ती बी 91,000ची आहे.
ही बी 91.
हो, दोघं जोड्या हे सहा सात आठ करतात, ते पूर्ण झालेले.
दाताला कसे आहे दोघी? ते पूर्ण झालेले.
त्यांना यांची बोली अशी आहे, त्यांना लोखंडाला, बळीरामला, नागराला कुठेही झोपायचे, कुठेही झोपायचे आणि बोली करून दसऱ्याच्या टायमाला आपण जेवढ्या दिलेले तेवढ्याला परत घ्यायची बोली करून देऊ शेतकऱ्याला.
हा, कुठेही झुपायचे. हा, परत घ्यायची बोली, परत घ्यायची बोली.
शब्द आहे आपला, शब्दाला बदल होणार नाही.
शब्द आहे नाही.
काठी दाखव इकडं, कोणा पुढे बैला
एकच नंबर क्वालिटीची जोडी पाहू शकता.
पहा बैला. हे पण तशी नाही दादा, हे पण गाड्याला, वखराला, बळीरामला, नागराला चालू आहे.
एकच नंबर जोड आहे. हा,
हे बी 91,000 रुपयाची जोडी आहे फक्त.
91,000ची जोडी आहे.
हो,
जोड्या एकच नंबर आणलेला आहे, पाहू शकता मित्रांनो.
91,000ची जोडी आहे.
91,000 रुपये किंमत आहे.
पावसामुळे थोडा आहे ना जाम झालेला माल, पावसामुळे थोडीशी अडचण आलेली आहे,
91,000.
हा
बांधायला जागा नसल्यामुळे, त्याच्यामुळे थोडं जनावरांनी वैरण खाल्लेलं नाही, चारा खाल्लेला नाही म्हणून.
हा, बरोबर.
नाही तर हेच बैल क्वालिटीचे दिसले असते आपल्याकडे आज.
हा
आणि तिथं 2 दिवसानंतर क्लिअर होणार शेतकऱ्याकडे बैल.
बरोबर.
हो, बोला ना, द्या तुम्हाला आतमध्ये आणा, लिहा लिहा, ओढा ओढा पुढे ओढा बिंदास.
घ्या पुढं घ्या.
हा, आकारा तिकडून आकारा बेटा. हे जेवढा सटावून आलेले,
हा,
एवढा सटाणा.
ही जोडी बघताय, अगोदर ही बघत होते, आता ही बघताय. दात बघा, नाव सांगा तुमचं, नाव सांगा.
नाव सांगा आपलं.
मन काकुळते.
हा
दादाजी अभिमान काकुळते.
हा,
गावाचं नाव सांगा.
वडाळा.
वडाळा.
वडाळ्याचे,
हा, वडाळा वडाळा.
कुठे होणार वडाळा?
वाजगाव देवळा देवळा वाजगाव.
वाजगाव कशी.
वासगाव देवळा.
हा,
वडाळा म्हणजे ते बावडातून पुढे का?
हा, बावडबारी ना मग.
बर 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 बर, ठीक आहे, काही विषय नाही, आपल्या ओळखीचे, अडचण नाही.
ओळखीचे आपल्या.
वडाळा गावात आपण गेलेलो आहे.
फोन केला होता शेठ.
तुमचा फोन आला होता? बरं बरं, धन्यवाद, अभिनंदन तुमचं मनापासून. आलेले त्यांना हे बैल पडलेले आणि आपणही त्यांना मनापासून देणार आहे.
हा,
हो, कोणीच ही किंमत सांगणार नाही, फक्त आपल्याला द्यायचे, शेतकऱ्याला नाराज करून पाठवायचं नाही म्हणून 91,000 रुपये किंमत सांगितली.
करा मग सौदा सेट.
सांगायला 1.25 लाख 1.5 लाख पण सांगतो आपण, तशी किंमत सांगायची नाही आणि शेतकऱ्याला जे खरं ते सांगायचं. दादा तुम्ही जर म्हणणार इथे झोपे जाते, इथे झोपे देसू, वक्करले, गाडाले, बैरामले, नागरले, कोणत्या बी काम दे.
या तुम्हाला इथे आत्ताच बैल उन्हात चालू या. पहा बैलांची क्वालिटी बघा. बोला ना. दोघं आवारीवर आहे.
दाताला कसे? हवारीवर आहे.
बैल गॅरंटी करून देतोय आपण. दादा, तुमचं नाव सांगा.
गॅरंटीचे.
अशोक देवचंद वानखेडे.
अशोक देवचंद वानखेडे.
अशोक देवचंद वानखेडे.
गावाचं नाव
हा, शेवाडे,
शेवाडे.
शिवाय. कुठं आलं हे?
शिंदखेडा तालुका.
शिंदखेडा तालुक्याचे,
शिंदखेडा तालुक्यावर आलेले. जिल्हा धुळे येतं का? जिल्हा धुळे.
धुळे जिल्हा.
त्यांच्या कामाचे गॅरंटी देतोय आपण.
कामाचे त्यांच्या.
मारक्या बशा राहिला शेतकऱ्यांना कधी वापस करणार नाही, जर नाराज करणार नाही, एक रुपया शेफ्टीला घेणार नाही आपण.
नाराज करणार नाही. हा हा हा,
त्यांनी सांगायचं का शेठ तुम्ही खराब दिले बा, तरी शेतकऱ्याच्या जाऊन आपण परत बांधून त्यांना आवडली दुसरी देऊ, नाही तर आपले बैल परत घेऊ.
परत बांधून परत घ्यायची बोली.
एवढी गॅरंटी देतोय दादा तुम्हाला. काय नाव सांगितलं तुम्ही? अशोक दादांचं अभिनंदन, धन्यवाद करतो आपण. आलेले अशोक दादा आणि त्यांनी मनापासून ही जोडी घेऊन जा. त्यांच्याकडे 1.5 लाख सांगतील या जोडीचे.
तुम्ही पण मनापासून सोडा.
त्यांच्या हो मनापासून. तुमचं नाव सांगा दादा.
नत्तू सुका वानखेडे.
नत्तू सुका वानखेडे.
नथू सुका वानखेडे.
आणि यांचं नाव Ashok दादा.
KDM
हे दोघं भाऊ आलेले आणि आपण त्यांना 1.5 किंमत एकदम जवळचा आकडा सांगितलाय. भाऊनी त्यांच्या हाताची आहे. आणि आपण बैल त्यांना देणार म्हणजे देणार.
देणार.
बैल ओढा पुढे एकदा.
अरे चला, अरे दादा, ए.
बैल माळवी कसे?
आकल बेटा. बैल माळवी एकच नंबर क्वालिटीचे बैल आहे.
एकच नंबर क्वालिटीचे,
शिंगडी पगडी हाता पायाला एकदम क्वालिटी आहे बैलांना.
एक नंबर क्वालिटी.
हा ब्रँड माल आहे.
हा,
हो, हा काही असं ताना धुतलेला माल नाहीये.
मजबूत माल आहे.
हो, मजबूत माल आहे. शेला बासमती माल आहे. शेला राईस असतो का बासमती, तसा आहे 150 रुपये किलोचा.
हा हा हा,
हो दादा, राम राम.
चला घ्या नोट घ्या सेठ.
हो
बोला ना दादा.
दादा, 85 ला सुरुवात केलेली आहे त्यांनी. मागू द्या, जो कमी मागतो तोच घेतो, काही विषय नाहीये.
तोच घेतो.
काय वांदा नाही.
दादा तुमचे हे 85 खोटे, माझे 1.5 खोटे. मी तुम्हाला मनापासून अशोक दादा द्यायची किंमत सांगितलेली आहे. मी तुम्हाला 1.25 लाख ऐका
बैला बा फक्त वस्तू.
फिक्स फिक्स.
हो बरोबर आहे, ठीक आहे. हे बघा, दुकानात जरी गेले तर फिक्स रेट राहत नाही. ही विजय कापड दुकान आहे. आपल्याला मनापासून द्यायचे म्हणून तुम्हाला अशोक दादा आपण ही किंमत सांगितलेली 1.5, 1.25 लाख सांगितले नाही, 1.5 लाख सांगितले नाही. मागा, जो कमी मागतो तोच घेतो. हा, 1.5 मी बोललो, 1,01,000.
वाढली थोडीफार वाढली.
बर बोला, कितीला घेता?
हा वाढली किती?
बोला दादा.
रील काढ, व्हिडिओ काढ.
87,000, 2,000 वाढवले आपण.
का म्हणलं जास्त.
1.5 चे 1,01,000 सांगितले. बर दादा, तुमचे बी 87 90 खोटे, माझे बी 1.5 आणि 1 लाख खोटे. जर घ्यायचं असेल तुम्हाला बैल मनापासून देणार आहे आम्ही.
या अशी घ्या, घ्या, होड.
हा हा, 90,000 सांगताय दादा, 90,000 म्हणताय ते.
90.
90,000 म्हणताय.
हो दादा, 1 रुपया चालणार नाही असं म्हणू नका, नाराज मनीषन देऊ नका.
हा,
2 मिनिटं ऐकी द्या, 2 मिनिटं, 2 मिनिटं.
लामीन लावतात नाही आम्ही.
आम्ही लांब लावतो ती हाई जोडीने किंमत. तुमले तिकडे 1.5 लाख रुपये सांगतील. कितला? 1.5 लाख रुपये सांगते आमले माहिती आहे.
बैला बा फक्त.
हा, फक्त बैला देखील ठोका ठोका साठेल मी बीएलचे.
ठोका ठोका.
बैला होणार पुढे रे, पुढे बैला अकल बैला, पुढे बैला. बैलांची क्वालिटी बघा दादा.
ठीक आहे,
फायनल
शेवटली आते,
शेठ जाऊ द्या.
दोन वेळेस झालेली आहे ते म्हणताय.
शेवटली आते.
हा बर, आता शेवटची फायनल ते म्हणताय.
डायरेक्ट 90ला फायनल.
90 शेवटली फायनल.
असं दादा तुम्हाला 90 खोटा
हा.
आम्ही असं किचकिचवाले माणसं नाही.
आहेत. आम्ही बोललोच नाही दादा तुम्हाला.
माणसं नाही
तुमच्या व्यवहार आला तर आमच्या व्यवहार आला फायनल.
बिलकुल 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 चांगले मागितले
व्यवहार असेल तर असेल, नसेल तर नसेल.
त्यांची बी
आपण, धन्यवाद
वाईट
1,01,000
अभिनंदन करतो.
वाईट नाही मागितले
जाऊ द्या. हो, त्यांची बी 1,01,000 जाऊ द्या, तुमची बी
आम्ही वाईट नाही मागितलं.
बर बर
जाऊ 90, ते 95,000ला यावर
नाही हो, नाही नाही, एक रुपया नाही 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 दादा,
दादा 2 मिनिटं. बर धन्यवाद करतो आपण मनापासून.
अरे नोट परत नका द्या हो शेठ.
काही विषय नाही. बर ठीक आहे, त्यांची इच्छा नाही आहे, आपण धन्यवाद करतो, अभिनंदन करतो
हो करा ना शेठ, बोनी करा ना. आता नावावर आले ते एवढे लांबून, शेतकरी लोक आहे ते,
त्यासनी बी बोनी व्हायची.
मनापासून. बैल इथून नोट गेली, बैल जाणार म्हणजे जाणार 100%.
शेतकरी लोक आहे ते, घेतील ते 100% घेतील ते.
आमच्या फक्त फक्त बांधायचं काम आहे, फक्त त्यांची नोट आहे म्हणून त्यांना मनापासून बैल द्यायचे.
त्यांना आवडली जोडी ती. बरोबर.
चालेल यावर चालेल, 2 मिनिटं थांबा.
नाही इथं बैल 2च मिनिटं दुसऱ्याकडे बांधायचं काम आहे.
शेतकरी लोक आहे ते, एवढे लांबून आलेले,
लाव हात दाव.
घेतील ते, त्यांना पण भाडं थोडं आहे ना.
हा तुम्ही नोट शे, तुम्ही नोट गई, तुम्ही नोट गई इथून बैल दुसऱ्याला जातील तरी तुमले समजेस नाही.
एक नंबर क्वालिटीचे बैल आहे मित्रांनो, शेर आहे, एक नंबर क्वालिटी, माळवी, मागा व्यवस्थित मागून घ्या.
हा 95ला आपण बैल देत नाही
जबरदस्त जोडी आहे.
दिले 95,000 ला.
दादा, नाही देत.
जाऊ
सांगा, काही
मागा हो शेठ, मागा.
हो,
विषय नाही. मागा मागा दादा, ती कंकू करू नका. चांगला बागायतदार माणसं आहे तुम्ही. तुम्हाला 95 कोटा म्हणा, 1,01,000 रुपये तुम्ही सांगेल.
तू काय बघते? नाही नाही बस काय बोलू नका, द्या आवाज द्या, द्या 500 नोट द्या.
कोटी नोट द्या दादा, कोटी नोट द्या.
झाला यावर आता. शेठ राम राम.
राम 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 राम. या दादा. बरं ही नोट ठेवा.
ठोका जाऊ द्या.
बरं दादा पुढे या दादा. तुमचं नाव सांगा एकदा परत, नाव सांगा.
नथू सुका वानखेडे,
नथू सुखा वानखेडे,
नत्तू सुका वानखेडे,
गाव शेवाडे.
शेवाडे राहणार, शिंदखेडा, जिल्हा धुळे, जळगाव, धुळे.
शेवाळे, तालुका शिंदखेडा, जिल्हा धुळे. यांनी 95,000 रुपये केलेले. आपण 1,01,000 सांगितलेले.
झाला यावर हो, 95ला यावर झाला.
नाही, 91 91
दादा
90 बोललो, आता 91 ला
91.
दादा ठीक आहे,
ठोका.
हा ठोका,
ठीक आहे, काही विषय नाहीये.
हा, नाही तर मग जाऊ दे
91ला ठोका.
बर
आमले.
हा हा
जाऊ द्या.
उल्ला बाजार, राम राम.
असं
हा,
हा,
तुम्ही इच्छा आहे पुढे बुलढा बाजारले या बैल सोडा ना.
हो हो, इसू दिसू काय वांद भरपूर ठेला रे ना पहिले आमने काही रिकामा बर बागांनी सुद्धा आटली.
असं आहे का?
तुमच्या नावावर आलेलं आहे तेवढा.
बरं तुमची माझ्या नावावर
हा
तुम्ही जर इच्छा होई देवानी.
आलेले आहे म्हणून माझी इच्छा भरपूर आहे,
हा,
हा हा, बस.
तुमची इच्छा मनापासून आहे का?
बस मग.
हे बैल 95ला लाखाला, हे बैल कुठं बाजारपेठेमध्ये नाही. हे होणे बैल होणे पुढे ते.
ए,
पुढे बैल, पुढे बैल पुढं, पुढे बैल पुढं होणार. बैल जर ही नोट गेली, खरंच सांगतो, हे बैल दुसऱ्याला जाणार आहे.
नाही जाऊ द्या ना हो.
जाऊ द्या,
तुमची इच्छा आहे आणि मनापासून इकडे तिकडे तुमचं मन स्थिर ठेवा.
जाऊ द्या ना त्या
हे अशी वस्तू तुम्हाला भेटतील, पण हे बैल तुम्हाला 10,000 तिकडे जास्त घ्यावं लागतील, 1-5 ला घ्यावं लागतील.
ठोका हो शेठ, जाऊ द्या.
हा बरं दादा, बरं तुमचं बी 91 92 खोटं आहे, माझं बी 1,01,000 खोटं आहे.
माय शब्दाला ठोका, जाऊ द्या.
दादा हा सोडून द्या, हा सोडा अशोक दादा.
हो
बरं बोला बरं.
पण नाही नाही,
लांबी लावा ना.
ते म्हणताय तुम्ही तुमच्या मनामध्ये, तुमच्या मनामध्ये 95ला यावर होणार आहे, पण
91 दादा, 91 91ला ठोका, 91ला ठोका,
नाही नाही, 95 लोक जाणार नाही.
95ला आपण बैल देत नाही दादा, 95ला आपण बैल देत नाही.
91ला ठोका, 91ला ठोका.
हा बरं, धन्यवाद, मनापासून धन्यवाद करतो आपण त्यांचं.
घ्या नोट नका परत द्या.
91ला आणि 92ला आपण बैल देत नाही.
द्या हो 95, ठोका 95 द्या.
नाही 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 नाही, घाबरू नका, घाबरू नका,
घेऊन द्या हो, द्या ना.
जाऊ द्या.
घाबरू नाही. नाही 95ला बैल काय देतो?
अरे ठोका हो 95ला जाऊ द्या.
1 लाख रुपये ना.
92ला
शब्दाला मान द्या.
का
या हो शेठ, मारा आता, मारा ना,
थांबा हो, काय तुम्ही एवढा सासू होता मुळे आता
नाही जाऊ द्या.
असं आहे का?
सासवनासारखा माणसे द्या ना यार.
बरं सोनासारखा आहे बरं 2 मिनिट, आता या, आता उभा राहा, आता
एवढं तुम्ही एवढं विनवण्या करा तुम्ही एवढं भारी बरं तुम्ही
या या
उभा राहा.
किती सांगा.
बरं मी ते 1 लाख सांगा तुम्ही.
काम नाही नाही, तुम्ही एक
नाही हो, 95 सांगितलं त्या.
त्यांनी 95 सांगा.
कोण दादा 95?
छोटे हो.
थांबा हो,
2 मिनिटं घाबरू नका, मी देत नाही, घाबरू नका,
हो दादा, तुमच्या गाडी दलाली नाही करत
नाही
घाबरू नका.
तुमच्या पटी ते लिहा ना, त्यांना काय
हो, जाऊ द्या मग. हो.
असं उभं राहा, असं उभं राहा.
काही विषय नाही. बरं, कितला मागा तुम्ही, कितला मागा?
ते हे 95 सांगा,
आम्ही ना 91 ना 92 करा,
91 सांगितलं.
92 ना 92 95 करा.
तो भाऊ 95 बैल आहे का? मी 95 सांगा.
मी 1 लाख सांगा.
तो भाऊ सांग राय ना 95.
हा
1 लाख काही तुम्ही घेतो चांगला माणूस.
बर, चांगला माणसं आहेत म्हणे सर, आपल्या मनपासून त्याच्या देवाना आहेत.
हा ना, हा ना, ते द्या, उजवा हात द्या बरं.
हात द्या दादा.
काय तोडू नका, तोडासाठी वारी.
हा टोकरू काही बोला नाही.
या पाच या. नाही नाही, पाच जण पुरा करा.
अरे पाच माणूस दादा, काही विषय नाही, काही विषय नाही.
हा, कोणी इकडे बरं आपाले देना पडतील बरं.
हा
आपाले देना पडतील. एवढा लोक मामा आहे मामा.
भरोसा रे नावर असं आहे का?
आपाले देना पडतील ना.
हे मामा आहेत का?
आता बोलू नका हो.
बर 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 बर, थांबेल.
नका. कुस्ती देखा एवढं लोकेशन एक पहिला कोणी तरी 50 पडी.
बर बर, ठीक आहे.
बरोबर आहे, तोडू नका काहीच बोलू नका.
बर, काही विषय नाही, काही विषय नाही.
96,000 बैल ठोका.
अहो दादा तेच होईल ना मग.
95
95 ठोकायच्या भाऊ, 95. 95 बर का भाऊ.
1,01,000, 1,01,000ची थाप आहे. फक्त 96,000 रुपयाला बैल दिलेले.
1,01,000 थाप 96,000 दिलेले.
नाव सांगा तुम्हाला, या पुढे या.
या. नाव सांगा.
अशोक वानखेडे.
अशोक वानखेडे.
पुरं नाव सांगा दादा, उभं राहतात येईल.
या या बाबा या, आप्पा या.
दुसरं तिसरं गिऱ्हाईक आहे.
तिसरं गिऱ्हाईक आहे.
नाशिकहून आलेले, नावावर 34,500 लागलेले, 39 सांगितलेले.
34,500.
हा, या इकडं. तुमचं काय म्हणणं? इकडे या. तुम्ही लांबून आले, 2 मिनिटं सांगा.
34,500 सांगितलेले. एकच नंबर वासरू आहे मित्रांनो. वासराला तिसरं गिऱ्हाईक लागलेलं आहे. म्हैसूर आहे मित्रांनो.